नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज मी आमच्या अ, इथं कर्नाटक आणि महाराष्ट्र बाँड्रीवरती पाचापूर हे गाव आहे. इथं शिवनेरी शेळी, मेंढी आणि कोंबडी फार्म अ, ह्याचं विजिटला आलो आहे, जे आपले पृथ्वीराज भोसले ह्याने चालवतात. तर नमस्कार.
नमस्ते.
अ, आपल्या फार्मवरती आपण सध्याला काय काय ठेवलेलं आहे आणि कशा पद्धतीनं आपला फार्म चालू आहे, ही थोडक्यात मला त्याची माहिती द्या.
तर सध्या आपल्याकडे बघितलं तर देशी कोंबड्या आहेत, परत माडग्याळ जातीच्या व कर्नाटक जातीच्या
हां, बर. हं,
बकरी आहेत, बकरी आहेत.
हं, हं,
परत पुढं बघितलं तर आपल्याकडं देशी शेळ्या आहेत, देशी शेळ्या आहेत, परत देशी शेळ्या आहेत, परत क्रॉसमधील शेळ्या आहेत.
हं. हां, बरं, आपल्याकडे शेळ्या एकूण किती नग आहे त्या?
शेळ्यांची संख्या माझ्या मते वीस ते पंचवीस आहेत.
वीस ते पंचवीस, म्हणजे लहान मोठे मिळून का फक्त मोठ्या?
नाही नाही, फक्त मोठ्या शेळ्या वीस ते पंचवीस आहेत.
हां हां हां. आणि पिलं?
पिल्लं एक तीस आहेत त्या शेळ्यांची.
बरं बरं. आणि मेंढरं आपल्या इथं म्हणजे एवढीच असतात का जास्ती असतात मेंढरं?
नाही, जास्त संख्या असतात, परंतु वातावरणाच्या ह्याच्यामुळं एक लॉट भरला नाही.
हां हां. बरं बरं. ही जे अ, कर्नाटकी असतील किंवा मा देशी मेंढे असतील, हे म्हणजे तुम्ही हे ही का निवडला कर्नाटक?
उत्पन्न चांगलं भेटते, फास्ट जलद वाढतात, त्यामुळे हा ब्रीड निवडला निवडला.
हां हां. बरं. अ, म्हणजे ह्याचं कशासाठी यूज होतो ह्या मेंढरांचा?
ह्या मेंढरांचा मटणासाठी, मटण मटणासाठीच यूज होतो.
हां. बरं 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 बरं. आणि अ, ही जे आता तुमच्या मिक्स ब्रीड शेळ्या आहेत, त्या काही देशी आणि काही मिक्स जे आहेत, अ, ह्यांचं कसं काय काय तुम्ही म्हणजे कटिंग पर्पसनं पाळलेले आहेत त्या का कसं ब्रीडिंग पर्पसनं?
नाही नाही, कटिंग पर्पजनं पाळलेले आहे.
बरं बरं बरं. आणि ह्यांचं हे म्हणजे खाद्याचं नियोजन कसं आहे तुमचं?
खाद्य आपल्याकडं मुरघास आहे, तूर भुसा, परत शिवरी वगैरे, शिवरी आहे, परत आपण शेंगपेंड आहे, मक्का, गहू, या पद्धतीनं आपण खाद्य देतो, खुराक देतो यांना.
बरं बरं. हं, हं, बरं. हं, हं. आणि अ, सुक्या चाऱ्यामध्ये काय देता?
सुक्या चाऱ्यामध्ये आपल्याकडं मुरघास आहे, आपलं सॉरी भुसकाट आहे हरभऱ्याचं, तुरीचं,
हां. हं, हं, हं,
सोयाबीनचं.
हं, हं.
सीझन वाईज आपण भुसकाट भरून घेतो.
बरं बरं बरं. म्हणजे सुक्या चाऱ्यामध्ये भुसकाट यूज करता आणि ओल्या चाऱ्यामध्ये काय काय म्हणजे आप
हां, भुसकाट. ओला चारा म्हटलं तर आपल्याकडं मुरघास किंवा शिवरी, या पद्धतीचं नेपेर गवत वगैरे आहे.
हं, हं, बरं बरं म्हणजे आपण काय रानामध्ये लावलेलं आहे का बाहेर कुठनं आणता?
नाही नाही, आपल्या शेतामधलंच आहे.
शेतामधलंच आहे काय सगळं? अं, ही फार्म तरी पण साधारणतः किती वर्ष झालं तुम्ही चालवताय?
अं, याला झाले चार वर्ष झाले.
चार वर्ष झाले काय फार्मला? मग अं, मला सांगा, अं, शेळीमध्ये फायदा आहे का मेंढी पालनामध्ये फायदा आहे, असं म्हणजे तुमचा अनुभव चार वर्षामधला?
सध्या तर मी मेंढी पालनच केले आधीपासून.
हम्म, हम्म.
आत्ता शेळ्यांचं वाढवलं थोडंफार, एक वर्षभर झालं.
वर्ष झाले शेळी पालन करताय काय? बरं. मग मला सांगा, अं, म्हणजे सगळ्यांना समजू दे की मेंढी पालन हे अं, योग्य आहे म्हणजे अं, म्हणजे ह्याच्या मिळकतीसाठी किंवा उत्पन्नासाठी का कसं काय काय ती थोडंसं माहिती द्या.
हम्म. माझ्या मते तर मेंढी पालन योग्य आहे, कारण शेळीला भरपूर लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे मेंढी पालन हा योग्य आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मेंढी पालन. मग मला तुम्ही सांगा, साधारणतः आतापर्यंत तुम्ही किती बॅच भरल्या आणि किती बॅच विकल्या?
माझा वर्षाला एक चार बॅच निघतात, पन्नास पन्नास ते ऐंशी लॉट, पन्नास ते ऐंशीचे चार बॅच निघतात माझे.
ज बर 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 मग अं, त्याचं कसं म्हणजे तुम्ही स्वतः ब्रीडिंग म्हणजे करून तयार करता का बाहेरनं कुठनं मागवताय?
नाही, मार्केटमधून मागवतो मी.
बर बर मग मला सांगा आता की तुम्हाला त्याच्यामध्ये प्रत्येक लॉटमध्ये काहीतरी पैसे राहत असतील, तुमचा सगळा खर्च निघून टोटल काय तसं म्हणजे एक मोठा मोठी सांगा की तुमची इन्व्हेस्टमेंट एका बॅचला किती असते आणि अ, एका बॅचमध्ये तुमचं प्रॉफिट किती असते?
हो, राहतात. आता एक नग खरेदी करायला गेला तर सात साडेसात हजारपर्यंत बसतो आपल्याला मार्केटमध्ये, बाजारात.
हां. हं, हं.
तीन चार महिने सांभाळून एक अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये नफा राहतो.
म्हणजे एका नगामागं साधारण जरी धरायला गेलं, साधारण सर्वसाधारण, तरी पण एक अडीच एक हजार रुपये तुम्हाला एका नगामागं मिळतात.
अडीच. होय.
बरं बरं म्हणजे अं, किती दिवसाचा कालावधी असतो ह्यो?
तीन ते चार महिने.
तीन ते चार महिन्यामध्ये तुम्हाला जवळपास डबल रेट मिळतोय म्हणा की, म्हणजे जेवढं गुंतवताय त्याच्यापेक्षा अं, दुप्पट मिळतंय तुम्हाला.
होय होय.
बरं बरं म्हणजे मग तुमचंही म्हणजे अगदी अं, चांगल्या पद्धतीने चालू आहे म्हणा मग फार्म.
हो.
तर ह्या मेंढी फाल पालनामध्ये तुम्ही गेली चार वर्ष आहे, ह्याच्यामध्ये काय तुम्हाला म्हणजे नुकसान किंवा काय मरतूक आजार वगैरे काय?
मरतो काय की वातावरणाच्या क्लायमेट बदलल्यामुळं जरा लक्ष द्यावं लागतं थोडंफार.
हां. हम्म,
टेम्परेचरमुळे त्यांना पिल्ली दगावतात.
हम्म. म्हणजे असं ह्याच्यामध्ये अं, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे का कसं काय, का थोडं म्हणजे एक बाबा मीडियममध्ये नुकसान आहे, कसं काय?
नाही नाही, मी मीडियममध्ये आहे, म्हणजे एवढं पण काय असं हे नाही.
जास्त नाही आहे. हां. मग ह्यांचं कसं म्हणजे आजार वगैरे ह्यांना जास्त कुठले येतात असं काय?
तसं काय सर्दी, टेम्परेचर एवढंच बघावं लागतं आणि दुसरं काय नाही.
एवढंच बघ. बरं बरं मग ह्यांचं गोळ्यांचं औषधाचं कसं काय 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 करताय?
काय फक्त यांना ब्रुटॉन, शॉर्कोफेरॉल एवढंच चालू आहे, बाकी काय नाही.
दवाखाना? हां. हं. बरं बरं म्हणजे अं, आजार पण आहे, मरतूक पण आहेच ह्याच्यामध्ये.
मरतूक पण आहे. दीड महिन्यातून एकदा डिवॉर्मिंग करून घ्यावं लागतं यांना.
बर बरं बरं म्हणजे असं काय जास्त आपण असं पण म्हणता येणार नाही की सोपं आहे आणि असं पण म्हणता येणार नाही की अवघड आहे.
बरोबर.
बरं बरं, चालेल चालेल.
आपल्याकडे सध्या सर्दीसाठी अँड्रोफ्लॉक्सिन आहे, इंजेक्शन आहे, परत डिवॉर्मिंगसाठी अल्बेंडाझोल म्हणून एक औषध येतं ते आहे, शार्कोफेरॉल आहे, विरबॅक कंपनीचा ग्रोफ्लेक्स आहे,
हां हां हं, हं.
परत आपण ब्रुटान पण वापरतो,
बरं, म्हणजे बरं बरं, म्हणजे तुम्ही सगळं म्हणजे सुसज्जच आहे आपलं ॲक्च्युली शेळी, मेंढी आणि कोंबडी फार्म.
मिनरल मिक्सचर. हां, हो हो
बरं, ही सगळी तुम्ही औषधं डेलीमध्ये यूजमध्ये घेता का?
होय होय, डेली यूजमध्ये औषध असतात.
बरं बरं बरं, चालेल चालेल. धन्यवाद आपली माहिती दिल्याबद्दल आणि असंच तुमचा फार्म चालू राहून दे आणि असंच तुम्हाला यश मिळत राहून दे.